हे बघ, इथं कोणाचं तरी बिल आहे. इथं कोणतरी प्राणी राहत असणार शंभर टक्के. शाळिंदर वगैरे असं कोणतरी असू पण शकतो. जास्त पुढे जाऊ नको. नमस्कार मित्रांनो, संगमेश्वरी कार्टी या यूट्यूब चॅनलवरती मी Nitin Gopal आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण रानामध्ये चाललो आहे अळंबी शोधण्यासाठी. म्हणजे आमच्याकडे त्याला कुरटे म्हणतात, त्याच्यानंतर रोवणं, असे बरेच प्रकार असतात त्या अळंब्यांमध्ये. तर ते आपण आता शोधण्यासाठी चाललेले रानामध्ये, आणि ती रानातच मिळतात. जवळपास असं घराच्या आसपास क्वचित कुठं रुजली तर, नाहीतर ती रानातच फार पाहायला मिळतात. आणि ती आम्ही आता शोधण्यासाठी चाललो आहे. मी माझ्यासोबत आहे स्मित भालेकर, म्हणजे आमचा बिट्टू, त्याच्यासोबत आहे आणि आम्ही आत्ता चाललो आहे. तर चला अळंबी शोधायला सुरुवात करूया. हे बघा कसं घनदाट जंगल आहे आणि अशा जंगलातच ती अळंबी मिळतात आणि ते आपण आता शोधायचे. मित्रांनो, खूप दिवसांनी या रानामध्ये आलो आहे. पूर्वी इथून वाट होती, आता ती बंद झाली आहे. पूर्वी पायवाटा चालू असायच्या, लोकं चालत जात असायची रोजची. प्रत्येकाच्या घरात आता गाडी असल्यामुळं <laughs> शक्यतो कोण चालत नाही आणि ह्या अशा वाटा बंद झाल्या आहेत. भर भरपूर प्रमाणात गुरं असायची आणि ही गुरांची वाट होती, पण आता इथून जायचं म्हणजे थोडं मुश्किल आहे. तरी पण आपण पुढे जातोय. हे बघा, ही वाट तुम्हाला दिसत असेल. अशी वाट होती, इथून गुरं चरण्या चरण्यासाठी जायची. एक वर्ष मी याच ठिकाणी खूप अळंबी दिली होती. आज पुन्हा एकदा शोधूया. बराच वेळ झाला शोधतोय, पण कुरट्य, चितळ्य, त्याच्यानंतर रोवणं काहीच भेटत नाही. बराच वेळ झाला आम्ही फिरतोय. सोबत आणली सोबत पण कंटाळले आता. चला शोधूया. मित्रांनो, हे बघा, इथं आम्हाला एक बैल दिसलाय, पण ह्या बैलाच्या पाठीमागे चांगली कोण दिसत नाही. आम्ही बरंच फिरलो इकडे तिकडे, फक्त एकटा बैल चरतोय एवढ्या रानात. हा, आजूबाजूला घरं आहेत पण एक साधारण एक दीड किलोमीटरवरती, पण हा एवढ्या रानात बैल चरतोय म्हणजे याचा अर्थ काय, आता शेतीच कोण करत नाही, काय कोणाचं खात नाही, कुठं कोणाचं जात नाही, त्याच्यामुळं काय बैल असाच चरला काय आणि पाठून फिरलो काय आपण, चालतंय, काय विषय नाही. शेती आता बऱ्याच प्रमाणात नाही बघितली ना ग्रामीण भागात तर सगळीकडे कमीच झालेली आहे, म्हणजे तसं कोण करत नाही. मेहनत खूप आणि पीक कमी अशा गोष्टी होत असतील, काही कारणं असतील, त्याच्यामुळं शेती हा विषय कमी झाला आहे.
ज्या शोधकार्याला बाहेर पडलो ती मोहीम अजून काही पूर्ण झालेली नाही. भरपूर वेळ झाला आम्ही अळंबी शोधतोय, कुरटे कुठं काय मिळतात, रोवणं कुठे मिळेल काय बघतोय, मच्छर पण खूप आहे, सगळं शोधतोय पण कुठं काय मिळत नाही. पण एक या ठिकाणी तुम्हाला ही शेंग दिसेल, ही ही शेंग खूप औषधी म्हटली जाते, याची भाजी करतात आणि खूप कडू भाजी असते, औषधी मानली जाते भाजी. आणि ती शेंग कुड्याची शेंग म्हणून तिला ओळखली जाते आणि खरंच खूप फायदेशीर असतं. आमच्या पण घरी असते कधीतरी भाजी, खूप कडू असते. खूप जंगल आहे, हे बघा, हे बघू शकता पूर्ण जंगल. आणि आपण आता जे अळंबी रोवणं वगैरे जे शोधायला आलो आहे ती अशी रानातच मिळतात, शक्यतो असे सपाट भागात मिळत नाहीत. आणि खूप चांगली खायला एकदम चविष्ट स्वादिष्ट असतात, चव खूप चांगली असते. खूप डेंजर आहे रे दोन्ही वरती. हे बघ, इथं कोणाचं तरी बिल आहे, इथं कोणतरी प्राणी राहत असणार शंभर टक्के, शाळिंदर वगैरे असं कोणतरी असू पण शकतो. जास्त पुढे जाऊ नको, कसले काटे. तू इथंच थांब, मी पुढे जाऊन बघून येतो, एवढंच आहे, ह्याच्या पुढे काय नाही.
कुठंच काय भेटत नाही. मला वाटतं यावेळी जरा आम्हाला यायला जरा आम्ही उशीर नाही तर लवकर आलोय. यावेळी जरा खूपच लवकर आलोय, त्याच्यामुळं कुठं काय रुजलेलं मिळत नाही. नाहीतर एकंदरीत बघायला गेलं ना तर अशी टोपली तर टोपली पिशवी भरून आपण नेऊ शकतो इतकी आपल्या रोवणं वगैरे मिळतात. त्यावेळेला जरा लवकर आलोय त्याच्यामुळे मिळत नसतील कदाचित, परंतु नाराज होऊ नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर अळंबी दाखवता आली नाही तर नक्कीच ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ पडेल त्याच्यामध्ये तुम्हाला अळंबी दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर नक्कीच काहीतरी भरपूर आपल्याला मिळाले असेल. हा जरा सीझन मला वाटतं अजून यायचा आहे आणि सीझनच्या अगोदर मी बाहेर पडलोय. चला तर मग आता परतीचा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, बराच वेळ झाला आपण अळंबी शोधतोय पण आपल्याला अळंबी काय मिळाली नाही, कुर्टे रोवणं काय मिळाली नाही. तर आता काय करायचं, एक थोडा आपण ज्या वाटेवरती आलोय ती आमच्या वाडीची एक पहिली तळी होती, नंतर तिला थोडं कवरिंग करून विहीर बनवली छोटीशी आणि मे महिन्यात सुद्धा तिला पाणी असतं, परंतु आता घरपट नळ पाणी योजना असल्यामुळं त्या विहीर विहिरीचा तितका वापर केला जात नाही. तरीसुद्धा आम्ही दरवर्षी मे महिन्यामध्ये तिची साफसफाई करतो. ह्यावेळी मला वाटतं ह्या वर्षी यायला जमलं नाही काही कारणास्तव. तर इथूनच जवळ आहे, जरा वाट बघा कसं डेंजर झालंय. पूर्वी माणसं रहदारी येत जा असायची तेव्हा वाट स्वच्छ असायची, आता निसरड्या वाटा काटे सगळे झुडपं सगळे आलेले आहेत. तरी पण तुम्हाला मी विहिरीपर्यंत जाता येतं काय बघतो. आणि आमची वाडीतील एक विहीर आहे, पाण्याचा एक सोर्स आहे, तिथून आम्ही पहिले पूर्वीचे लोक, मी सुद्धा लहान असताना हंडा कळशी नेलेली आहे. तर ती वाट तुम्हाला तिथपर्यंत जायला मिळतं का बघूया आणि विहिरीपर्यंत पोहोचता येतं का दाखवतो. चला तर मग कॅमेरामन स्मित भालेकर येऊ दे माझ्या पाठून, जरा डेंजरच आहे. हो कसे वाट तर क्लिअर दिसते, फक्त कसं ह्या जाळी झुडपं सगळी एकत्र अशी आल्यामुळं त्यामुळं थोडी अडचण निर्माण होते चालायला. ये अडकला कॅमेरामॅन, अडकलाय, दाखव कसा अडकलाय कॅमेरामध्ये, सुटलाय जरा कॅमेरामॅन सुटलेला आहे. परत आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. या आता जरा क्लिअर वाट दिसते, तरी पण इतकी क्लिअर म्हणता येणार नाही, तसं थोडं डेंजर झालंय, एकदम डेंजर आणि खराब वाट झालेली. इथं दगड वगैरे कोसळलेत बघा. इथं कॅमेरामॅन इथे दगड कोसळले दाखव ना, इथं दगड कोसळलेत, निसरड्या वाटा झाल्या सावकाशी.
एकदम डेंजर, परंतु खरंच सुंदर एक कोकणातलं निसर्गरम्य वातावरण म्हणता येईल. आता हे बघा ना, इथं घनदाट जंगल आणि ह्या घनदाट जंगलामध्ये आता तुम्हाला हे साईडने आपल्याला दिसतंय ना, त्याला कळक म्हटलं जातं. तिथं कळकीचं पूर्व पूर्वी एकच बेट होतं आणि काय त्या कळकीच्या बेटाला जो काटा येतो ना, काटा, तो काटा आल्यानंतर ते झुडूप मेलं, ते इथं होतं कुठेतरी. आणि त्याच्यानंतर मग त्याची जी बी पडली, त्या बी पासून झालेलं हे सगळं कळकीचं रान आहे. आपण विहिरीपर्यंत पोहोचतोय, त्यावरती आलोय. इथं इथं तोडलेलं लागेल आपण डोक्याला किंवा डोळ्याला लागेल जास्त वाघ खाली, एकदम डेंजर. फायनली आपण विहिरीपर्यंत पोहोचलोय. हीच ती विहीर आहे. या विहिरीचं पाणी आम्ही घरी वापरण्यासाठी नेत होतो. आता थोडं दुर्लक्षित आहे. हे बघा, एकदम निव्वळ आणि खतरनाक पाणी, जबरदस्त पाणी. जास्त उंची नाही, साधारण एक बारा ते पंधरा फूट उंची असेल विहिरीची.
परत दाखव, परत दाखव.
साईडला साईडला हा बघा, इकडे पा पाण्याचा एक ओढा आहे. हा पाण्याचा ओढा आहे आणि हा ओढा, हे पाणी मे महिन्यात सुद्धा इथं थोडंफार खड्ड्यातून असं दिसतं, वाहतं दिसत नाही, पण एक पाण्याची जागा आहे. आणि आमच्या जेव्हा गण गौरी गणपती जेव्हा घरी येतात, तेव्हा गौरी गवर आणण्यासाठी आम्ही या वाटेवरती येत असतो आणि इथे गौरीची पूजा केली जाते. हे समोर हे लाकडाचं पाल दिसतंय तिथे. जबरदस्त वातावरण आहे आणि सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू आणि त्यात हे तळं, ही विहीर. यावर्षी साफसफाई करायला मिळाली नाही, परंतु पाणी बघा किती चकचकीत आहे, आपण बघू शकता. तळ सुद्धा तिचा क्लिअर दिसतोय. पुन्हा एकदा परत जात असताना एक पूर्वीची आठवण जागी झाली. इथे एक वाट होती, ही बघा, इथं इथून एक वाट होती आणि ही वाट अशी सरळ तिथे त्या पर्याखाली जायची. आणि इथे एक इथे साधारण इथे एक आपल्या कमरे एवढं पाणी होईल एवढा खड्डा होता, पाण्याचा साठा होता, तिथे खड्डा होता. आणि आमची शेतीची कामं झाली की आम्ही त्या ठिकाणी आमचे बैल धुण्यासाठी आणायचो ना, ते इथे यायचो. आणि त्या खड्डा म्हणजे साधारणतः बैल थोडा म्हणजे आपल्या कमरेएवढं पाणी म्हणजे बैल बऱ्यापैकी आतमध्ये बुड डुबायचा, त्याच्यामुळे धुवायला जरा बरं पडायचं. त्यासाठी आम्ही इथं शेतीची कामं झाली आटपली, चिखल वगैरे झाली की बैल धुण्यासाठी इकडे विहिरीच्या वाटेला आम्ही विहिरीवर आणायचो. चला तर मग पुन्हा एकदा आता घराच्या दिशेने चाललो आहे. ज्या कामासाठी आलो ते काही झालंच नाही, काही मिळालंच नाही. डेंजर. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्या उद्देशानं आपण बाहेर पडलो होतो तो उद्देश तो उद्दिष्ट साध्य झालं नाही. आपल्याला अळंबी शोधायची होती परंतु आज मिळाली नाहीत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि तत्पूर्वी आपण या व्हिडिओमध्ये जेवढं दाखवण्याचा जेवढा प्रयत्न केला तो तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ एकंदरीत कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवरती नवीन असाल नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील तेव्हा तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. आणि तोपर्यंत टाटा, बाय बाय.